जोरदार पाऊस पडतोय, पण आपला गणपती बाप्पा येणार आहे आणि आपले गणपती बाप्पा आपण कसा बनवायचा आहे आणि त्याच्या मागची आपली मेहनत ही कुठे या पावसामुळे थांबत नाहीये. जसं आज मी एका ठिकाणी आले आहे, लवकरच तुम्हाला दाखवते मी कुठे आले. It's very excited, कारण आपला जो बाप्पा आहे तो स्वतःच्या हाताने बनवण्याची संधी मिळते मला. तर चला मग आज आपण आपला बाप्पा स्वतःच्या हाताने बनवूया. नमस्कार, खारुताई चॅनल मध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी कुठे आले याचा अंदाज आहे, या दाखवते. The art Mantra यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. इथे शाडूच्या मातीचे गणपती आपण स्वतः बनवू शकतो आणि तो गणपती आपण घरी पूजू सुद्धा शकतो. तो कसा बनवायचा, त्याच्या मागची काय मेहनत आहे आणि तो कसा रेखीव सुद्धा बनवायचा, ह्या सगळ्या गोष्टीची ना ते शिकवणूक सुद्धा देतात. सो let's go, आता आपण जाऊया.
सो ही जी माती आहे ही शाडूची माती आहे.
ओके,
ही आपल्याला नॉर्मली नदी किंवा खाडीमध्ये मिळते.
ही माती
हा, वाहून आलेली माती असते, त्याच्यातली माती आहे.
त्याच्यातली माती.
ही फाईन क्वालिटी आहे, ही आम्ही गुजरातवरनं मागवलेली आहे.
वाव,
सो ही ही कच जे आपण कच कच म्हणतो ना, कच लांबच लांब पांढरं जे दिसतं त्याच्या खाली आहे.
करेक्ट. हा हा हा, अच्छा,
म्हणजे आम्ही आम्ही तिथे जाऊन अं, बघितले, पूर्ण प्रोसेस बघून आलो. सो ही तिथली माती आहे.
बापरे, ओके,
ओके, सो ही माती पीओपी पेक्षा साधारणपणे तीन पट जड असते. म्हणजे तेवढ्याच आकाराची जर तू पीओपी ची मूर्ती बघशील तर ती जर ही पा ही जर समजा पंधरा किलोची असेल तर पीओपीची पाचच किलोची भरेल.
हा, ओके,
सेम सेम काय म्हणतात साईज, पण हिचं वजन जास्त असतं. आता स्कल्पचर बद्दल थोडस तुला सांगतो. ड्रॉइंग केलं असेल ना तू?
हो हो.
सो ड्रॉइंग जो फॉर्मॅट आहे हा हा टू डिमेन्शनल फॉर्मॅट आहे. सो तुझ्याकडे फक्त एक्स आणि वाय दोनच ऍक्सेस असतात, हा एक्स आणि हा वाय.
आणि बाय
तू त्याच्यामध्येच काय ते ड्रॉ करतेस, बरोबर?
करते, बरोबर.
इथे तुला एक्स, वाय आणि त्याच्याबरोबर झेड ऍक्सेसचा पण विचार करायला लागतो.
ओके.
सो जर आता ही मूर्ती आहे, आपण असं समजलं की त्याची बॅक साईड आहे, तर ग्राउंड लेवलला त्याची आउटलाईन काढायची झाली तर साधारणपणे ती अशी काहीतरी दिसेल.
हा, बरोबर. बेस बनवून झालाय माझा, बघू शकता. आता मी बाप्पाचे पाय बनवते. बरं, हा बरोबर केलाय. अच्छा, थोडं.
ऑलमोस्ट इकडे बघ, आणि तू मूर्ती अजिबात फिरवलेली नाही.
ओके.
सो तू जेव्हा करशील ना कुठलंही स्कल्पचर करताना ना, गोल्डन रूल एकच आहे, तुम्ही ते फिरवत बसा.
हा, करेक्ट. हा,
तुम्ही जेवढं फिरवाल ना तेवढं ते तुम्हाला कळतं, कारण की तुम्ही ज्या बाजूने बघता तिकडनं ती तुम्हाला छान तुम्ही घडवत जाल.
असं. हा, ओके.
पण जशी तुम्ही दुसरी जर बाजू नाही बनवली, बघितलीच नाही, तिकडनं घडणारच नाही.
हा हा.
छान झालं, पण पहिल्या मूर्तीच्या मानाने बरीच बरी झाली.
किती वर्ष झाले तुम्ही हे करताय वर्कशॉप?
मी माझ्या घरी गणपती दोन हजार आठ ला पहिल्यांदा बसवलेला, जो मी घरीच बनवला आणि घरीच बसवला.
ओके.
सो त्या वर्षी खूप जणांनी मला आधी विचारलं की आम्हाला पण शिकवशील का?
ओके.
सो तरी पण तेवढा तेव्हा कॉन्फिडन्स नव्हता की कोणाला तरी शिकवू शकेल. तर दोन हजार बाराला असंच सगळे मित्र मित्र ज्यांना शिकायची आवड होती त्या सगळ्यांना घेऊन अं, ठाण्यात अं, जिथे आम्ही रा- माझ्या एका मित्राच्या गच्चीवर आम्ही पहिला वर्कशॉप घेतला होता.
हा, ओके.
आणि तेव्हा धमाल दोन दिवस मुलांना मजा आली. मग त्यांनी बऱ्याच जणांना सांगितलं असं असं आहे, आणि तेव्हापासून हा उपक्रम चालू आहे.
हा,
दरवर्षी नाही म्हटलं तरी पाच सहा सात, यावर्षी आठ वर्कशॉप झाले. एका बॅचला नाही किती नाही म्हटलं तरी चाळीस पन्नास चाळीस पन्नास तीस, कमीत कमी वीस ची बॅच तर मी घेतो, त्याच्यावरून पुढे साधारणपणे म्हणजे तुला आधी आखून दिलेलं,
घेतातच. हा,
तिथे तुझे पाय गेले पाहिजे, तिथे गुडघा आला पाहिजे.
इथे गुडघा. बेस बनवून झालाय माझा, बघू शकता. आता मी बाप्पाचे पाय बनवते.
तर दरवर्षी तुम्ही असं इको फ्रेंडली बाप्पा स्वतःच्या हाताने बनवू शकता, जसा मी बनवते. आणि ही मूर्ती सुकायला दहा दिवस तरी लागतात आणि तुम्ही स्वतःच्या घरी घेऊन जाऊ शकता. सो यांनी पर्यावरणाला सुद्धा हेल्प होतं, कारण ही शाडू माती आहे.
ते सुरू सुरू झाले ना की मग सात आठ वाजता त्यांना कंटिन्यू करेपर्यंत म्हणजे असे रमतात ते. मग डोळे काढ, दागिने काढ, मग त्याच्यात ते रमतात.
कळलं, काढ, कळलं.
मग पाच वाजल्यानंतर त्याला वाटतं असं की आता अजून करूया, नाही नाही थांबा ना, आम्हाला हे करायचं, थांबा ना अजून हे करायचं.
हो, चेहरा बनवताना असा बेस करून घ्यायला लागेल, बरोबर?
ब्रेक आहे.
एवढाच बरोबर आहे ना आकार? हे सगळे खूप छान बनवतात. आता चेहरा पण बनवून झालाय, आता मी बेस बनवते. जमलंय मला बऱ्यापैकी. आणि मला ना बाप्पाचे असे मोठे कान आवडतात, तर मी ट्राय करते असे मोठे कान बनवायला. दीदीला ऍक्च्युली ना मूर्तीचे ना बाप्पाचे असे मोठमोठे कान असतील ते छान वाटतात. आता हा बाप्पाचा जो कान आहे ना माझा ना, आता इकडनं मस्त बघा हा परफेक्ट झालाय माझा. इथे थोडासा ना आता, आणि माती पण कशी पटकन सुकते ना, थोडासा आता एक कर्व देते छोटासा. ही जी माती आहे ना ही ओली असेपर्यंत पटापट आपण बनवून घ्यायचं, नाही तर एकदा ती सुकली की मग त्याला असा आकार देणं खूप अवघड जातं. माझे कान बनवून झाले आहेत, आता हाताला जरा व्यवस्थित शेप देते. गोलू गोलू गणपती झालेला आहे. आता बाप्पाचा जो गाल आहे त्या गालाचा शेप मी करते, कारण बाप्पाचे असे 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 गाल असतात, तर मी प्रयत्न केलाय बघा. बाप्पाची सोंड सगळ्यात महत्वाची असते.
मळणार आहे बघ रमाकांत.
तर हे बघ, ऑलमोस्ट झालेलं आहे. आता मी याला तुरा बनवते. मोदक पण झालाय. आता हा बाप्पाचा असा फेट्याचा मी तुरा केलाय. छान वाटतंय. अजून कमी करू? ही अशी टिकली बनवली मी. आता मी जरा फिनिशिंग देते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, इकडे बघा. तर मी उंदीर मामा जो आपला सगळ्यांचा आवडता आहे त्या उंदरासाठी पाट बनवते आणि मग उंदीर मामा बनवणार आहे, कारण की माझा गणपती बाप्पा बनवून झालेला आहे. पूजा दीदी, तुला गणपती बाप्पाचे कान आवडले? कारण माझ्या बहिणीला असे गणपती बाप्पाचे मोठे कान खूप आवडतात आणि मी प्रयत्न केलाय. तर मी पाट बनवते आणि मग त्याच्यावर उंदीर मामा बनवते. पाट तयार झाला. आता मी उंदीर उंदीर मामा बनवताना जरा हेल्प घेते. हा, तुम्ही उंदीर खूप छान बनवता असं मी ऐकलं.
बेसिकली काय असतं, उंदराची बॉडी पाठून थोडी बलकी असते आणि पुढे निमुळती असते.
ओके,
जो शेप आपला असा एक
सो इथे दोन्ही साईडला पाय लावून घ्यायचे.
हा पाय म्हणजे आपण दोन स्क्वेअर करायचे आणि अं, त्याला साईडला करायचं.
माझा हेल्दी उंदीर झालाय भरपूर.
चालेल आता.
गणपती बाप्पा पण तुझ्या छान आहे.
उंदीर मामा झालाय. नमस्कार. तर इथे भरपूर असे कार्यक्रम होत असतात, तर तुम्ही ह्याच्याबद्दल काय सांगाल? की किती वर्ष चालू आहे?
गेले दहा वर्षाहूनही अधिक जतीन आमच्याकडे इथं हे करत असतो, गणपतीची कार्यशाळा भरवत असतो आणि त्यातून विद्यार्थ्यांच्या कलेला वाव मिळत असतो.
अच्छा, करेक्ट,
तर त्याच्यामुळे ही आम्ही आमचे विद्यार्थी नेहमी उत्सुक असतात आणि ह्या कार्यशाळेची आपण म्हणतो ना की प्रतीक्षा जशी गणपती बाप्पांची केली जाते तशीच प्रतीक्षा या कार्यशाळेची पण आमच्या शाळेतून होत असते.
बरोबर. अरे वा. आणि हा एक चांगला मेसेज सुद्धा आहे की निसर्गाला पण खूप हेल्प होते, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
खरंच त्याचे जे म्हणजे जतीनच्या या कार्यशाळेतून नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून आपण गणपती बाप्पांना कशा पद्धतीने तयार करतो त्याविषयीचं चांगलं ज्ञान जतीन प्रत्येक वर्षीच मुलांना देतो आणि त्याबद्दल खरंच त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
बरोबर, देत असतो. वा, गेली दहा वर्ष हे चालू आहे आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक विद्यार्थी आणि त्यांचे पालक सुद्धा पार्टिसिपेट करतात.
पालक सुद्धा पार्टिसिपेट करतात आणि इथं विविध म्हणजे मी म्हणेन की आपल्या मराठी रंगभूमीचे विविध कलाकार सुद्धा प्रतिवर्षी आम्हाला भेट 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 देत असतात.
दरवर्षी इथे.
तर त्याच्यामुळे ते पण एक मुलांना सुद्धा एक आनंद असतो की हा आम्ही कुठच्या कलाकारांना भेटणार आहोत, तर त्याविषयीची पण उत्सुकता असते बरीच.
अरे वा, भेटतायत वगैरे. Thank you so much. बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तुझ्यामुळे मला ही मूर्ती बनवायची संधी मिळाली. कसं वाटतंय?
खूप गोड दिसतंय.
चांगलं झालंय. पण मला हिने खूप हेल्प केली आहे बनवायला आणि मी तुम्हाला एवढंच सांगते, इतका सुंदर मेसेज आहे हा की स्वतःची मूर्ती स्वतःच्या हाताने बनवा, ती पण मातीची, आणि ही माती रियूज पण होते दरवर्षी. तर ही प्रथा तुम्ही चालू ठेवा, पुढच्या वर्षी सुद्धा मी नक्की येईल. आणि thank you so much. चल दादा, मी पण निघते.
निघता लगेच.
Thank you so much, तुझ्यामुळे मला इतकी छान मूर्ती बनवायला मिळाली. बघ कशी वाटते. हा हात जरा थोडाफार फिनिशिंग माझे गडबडले.
पण ही तुझी पहिली मूर्ती आहे, तू स्वतः विश्वास ठेवतेस का तू एका दिवसात एवढी छान मूर्ती करशील? पहिली हा हा मूर्तिकाम हा एका दिवसाचा विषयच नाहीये. तुझा आज पहिला दिवस आहे, पहिल्या एका एका दिवसाच्या मानाने खूप छान झालं.
खूप छान झाले. काय सांगशील तू अजून लोकांना की का दरवर्षी तुम्ही मातीची मूर्ती बनवली पाहिजे?
मेन दोन, एक कसं माहितीये, एक तर आपली संस्कृती आहे आणि पर्यावरणाशी एक सांगड घालते जी संस्कृती, तिच्या ती तोडून आपणच पीओपीच्या मूर्त्या बसवतो.
करेक्ट, बरोबर.
सो माझा मूळ उद्देशच तो होता की आपण पर्यावरणाशी सांगड घालत एक संस्कृती जपत अशा पद्धतीच्या मूर्त्यांचा एक कार्यक्रम चालू ठेवूया. आणि तू आज दिवसभरात मला सांग, तू किती वेळा फोनला हात लावलास?
अजिबात नाही. मला फोन कुठे ते पण नाही माहिती.
सहा ते सात तास तुम्ही फोनला हात न लावता जगू शकता.
एक्झॅक्टली. हो आता
सो हे हल्लीच्या लोकांसाठी थोडस वेगळा अँगल आहे, कारण की माझ्याकडे लिटरली असे पॅरेंट्स येतात की ज्यांना जे मुलं आमच्याकडे यासाठी घेऊन येतात की आजचा एक दिवस ना तो फोनला हात नाही लावणार,
हो हो करेक्ट करेक्ट, बरोबर. हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
कारण की हल्ली खूप ऍडिक्शन झालं. आणि ना हे जेव्हा लहान मुलं करतात ना, त्यांचे मोटर स्किल डेव्हलप होतात, त्यांना पण वेगवेगळे त्यांचे बेसिक फॉर्म्स डेव्हलप होतात की त्यांना माती कशी घडवायची, त्यांचे त्यांच्या ब्रेनसाठी खूप छान आहे.
बरोबर, हो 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 नाही खूप.
त्यामुळे आमचा प्रयत्न चालू आहे.
तर माझा गणपती बाप्पा बनवून झालाय आणि तुम्हाला आवडेल I hope so. मला बिलीव्ह होत नाही की मी स्वतः बनवलंय, कारण इथे कसा बनवायचा, एक बेस पासून हात कसा बनवायचा, पाय कसं बनवायचा, हे सगळं सांगितलं जातं स्टेप बाय स्टेप. त्याच्यामुळे मलाच बिलीव्ह होत नाही की बाप्पाला मी बनवलंय.
तुम्हाला पण दरवर्षी असं स्वतःच्या हाताने जर बाप्पा बनवायचा असेल तर the art मिंत्राला फॉलो करा. त्यांच्या खूप सारे वर्कशॉप बन दरवर्षी असतात, अ, म्हणजे दादरपासून ते आज इथे ते गोरेगावला आले आहेत. तर असे भरपूर वर्कशॉप होतात दरवर्षी. तर तुम्हाला पण असे बाप्पा बनवायचा असेल स्वतःच्या हाताने तर the art मिंत्राला फॉलो करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचे डिटेल्स मी इथे दिलेले आहेत. आणि हा बाप्पा आपण घरी घेऊन जाऊ शकतो, स्वतःच्या हाताने विसर्जन करून परत ती ही जी माती आहे ती रियूज दर पुढच्या वर्षी करू शकतो. तर आर्ट मिंत्राच्या सर्व टीमला मी खूप thank you बोलते की तुमच्यामुळे मला ही संधी मिळाली की मी इथे येऊन स्वतःच्या हाताने बाप्पा बनवला. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. सो मी आता हा बाप्पा माझ्या घरी घेऊन चालली आहे. I hope so तुम्हाला आवडला असेल. असेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर रुताईला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया.